माळेगाव संघाचा खेळाडू चढाई करतोय वाई हातोला या टीमवर. डावीकडून उजवीकडे कॉर्नर दाबण्याचा प्रयत्न. पंचावन्न नंबरचा खेळाडू परत आपल्या पाठीत. वाई हातोलाचा संघाचा नऊ नंबरचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव या संघावर. जोरदार कॉर्नर दाबण्याचा प्रयत्न. एक पॉइंट वाई हातोला. माळेगाव संघाचा खेळाडू वन पॉइंट माळेगाव. सात नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव संघावर. शांतपणे खेळ चालू आहे. बाहेरची पब्लिक कृपया बोलू नका भाऊ, खेळणारे खेळते बरोबर. अण्णा माळेगावचा खेळाडू चढाई करतोय जय भवानी वाई हातोला या संघावर. लात मारून आणि हात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय.
टाइम ऑफ कर.
नऊ नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू माळेगाव संघावर चढाई करतोय. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. Raider out. चौवेचाळीस नंबर माळेगाव संघाचा खेळाडू अण्णा. मागच्या सामन्यामध्ये याचा गेम खूप चांगला होता. बघूया आज काय करताय ते आपल्या टीमसाठी. डावीकडून उजवीकडे परत आपल्या पाठीत. सात नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव संघावर. एक पॉइंट नेण्यात यश आलेलं आहे त्यांना. चौवेचाळीस नंबरचा परत माळेगावचा खेळाडू वाई हातोला संघावर चढाई करतोय. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे.
हाताचा आणि लाताचा दोन्ही दोन्हीचा वापर करत आहे भाऊ हे. परत आपल्या पाठीत सात नंबरचा खेळाडू वाई हातोला संघाचा चढाई करतोय माळेगाव संघावर. डावीकडून उजवीकडे
जाऊ.
एक पॉइंट नेण्यात त्यांना यश आलेलं आहे. परत माळेगाव संघाची चढाई वाई हातोला या टीमवर. बघूया काय करू शकतात ते आपल्या टीमसाठी. चौवेचाळीस नंबरचा खेळाडू अण्णा चांगल्या फॉर्म मध्ये आहे सध्याच्या घडीला तो. परत आपल्या पाठीत नऊ नंबरचा खेळाडू वाई हातोला या संघाचा चढाई करतोय माळेगाव संघावर. एक गुण घेऊन गेला. परत चौवेचाळीस नंबरचा अण्णा माळेगाव संघाचा खेळाडू वाई हातोला संघावर चढाई करतोय.
बोला का? हो, फायनल चालूच आहे.
खूप शांतपणे खेळ चालू आहे. वाई हातोला संघाचा नऊ नंबरचा खेळाडू अंपायरचे काही इटली ती बलायचा भाऊ कनेरोचे पकडली दे. माळेगाव एक पॉइंट. परत माळेगाव संघाची चढाई वाई हातोला संघावर. सात नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव संघावर. बघूया आपल्या टीम साठी तो काय करू शकतो. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. बॉडी मेंटेनन्स चांगली आहे भाऊ त्याची. Time out.
ढाका पेन काढ. माळेगाव संघाचा खेळाडू चढाई करतोय. पेन छई पेन पेन छई. वाई हातोला संघावर एकच कॉर्नर. कोणता कोणता मैजरम रुजू परत आपल्या पाटे. नऊ नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू दिगान बारकोचा भाऊ अच्छा कलाकार. वटाले गे रे वटाले गे, ताकद कमी पडगी हो ना.
पाणी मारो ये पाणी मार.
चौवेचाळीस नंबरचा खेळाडू अण्णा माळेगाव संघाचा वाई हातोला संघावर चढाई. पूर्ण ग्राउंड हादरून टाकलाय त्याने. बोनस माळेगाव. सात नंबरचा खेळाडू वाई हातोल्याचा चढाई करतोय माळेगाव संघावर. डावीकडून उजवीकडे, परत आपल्या पाठीत. माळेगाव संघाचा खेळाडू चढाई करत आहे वाई हातोला या संघावर.
हां, काय गो? फायनलचं माळेगाव या तुला.
एक गुण माळेगाव.
हवा हवा.
सात नंबरचा खेळाडू वाई हातोल्याचा.
हो, आहेच, लेट आहे. हां हां हां.
इथं थोडसे सहा माळेगाव, पाच वाई हातोला. हाफ टाइम साठी दीड मिनिट बाकी आहे. एक पॉइंट माळेगाव. माळेगाव संघाचा चौवेचाळीस नंबरचा खेळाडू चढाई करतोय वाई हातोला संघावर. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे आणि परत आपल्या पाठीत. वाई हातोला संघाचा खेळाडू देखजड बापू कुळो किल्लाचा.
बोनस वाई हातोला. चौवेचाळीस नंबरचा खेळाडू माळेगाव संघाचा चढाई करतोय वाई हातोला या संघावर. पूर्ण ग्राउंड हादरून सोडलाय त्याने. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. Raider out. Umpire half time, half time, half time. सात. चालू द्या, टाका एंट्री. नऊ नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव या संघावर. तीन पॉइंट वाई हातोला, बोनस सह तीन पॉइंट.
बोनस छन होते.
तेहतीस नंबरचा खेळाडू विशू वाई हातोला संघावर चढाई करतोय. नऊ नंबर वाई हातोला माळेगाव संघावर चढाई, जोरदार चढाई. परत आपल्या पाठी. माळेगाव संघाचा खेळाडू चढाई करतोय वाई हातोला संघावर. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. पाठलाग. एक पॉइंट वाई हातोला. परत माळेगाव संघाची एंट्री. तेहतीस नंबरचा खेळाडू विशू नावाने ओळखला जातोय तो.
बघूया काय करू शकतात ते आपल्या टीम साठी. एक पॉइंट माळेगाव. नऊ नंबरचा खेळाडू वाई हातोल्याचा चढाई करतोय. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. बघूया त्यांना यश येतो की काय.
कोणी कटो कोणी कटो चल.
परत आपल्या पाठी देखत भाऊ कडगो किटगो तो वर टेन्शन मत लो तो. परत माळेगावची चढाई.
हॅलो.
सात नंबर वाई हातोल्याचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव या संघावर. हा बोनस लागणार के यार. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे. सपडो कोणी रे हाते में कोणी देखो रे बा. स्कोर सीट का आणि हुबरे सको तम शंका वेत में न तो आता काय हायची नाही. आम्ही दोन टीम सारखीच. परत माळेगाव संघाची चढाई. तेहतीस नंबरचा खेळाडू, जोरदार पाठलाग. इथं मस्त धासतो धासतो जायरो लिहायरो एक पॉइंट. अडतीस अठ्ठ्याऐंशी नंबरचा खेळाडू आहे प्रतीक माळेगाव संघाचा. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, परत आपल्या पाठी. दहा माळेगाव, सतरा वाई हातोला.
टायमिंग.
टाइम पाच मिनिट अकरा सेकंद बाकी आहे. वेळ आहे अजून, वेळ गेलेली नाही भाऊ, पलटू शकते सामना.
अन्न.
माळेगाव संघाची चढाई वाई हातोला संघावर पकडली दे. रेडर आउट. नऊ नंबरचा वाई हातोल्याचा खेळाडू चढाई करतोय माळेगाव या संघावर. लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. बोनस पॉइंट वाई हातोला. पंचावन्न नंबरचा खेळाडू माळेगाव संघाचा चढाई करतोय वाई हातोला संघावर. पाहूया काय करू शकतात आपल्या टीमसाठी. बोनस पॉइंट माळेगाव. नऊ नंबर वाई हातोला संघाचा खेळाडू माळेगाव संघावर चढाई. उत्कृष्ट चढाई याची. शांत चित्तेने खेळतोय तो खेळाडू.
आज मारी सांगितलं
महाराज न महाराज मोन मालम.
ना हो बाबा.
पंचावन्न नंबरचा माळेगावचा खेळाडू चढाई करतोय वाई हातोला संघावर. बघूया काय करू शकतात ते आपल्या टीमसाठी. पकडली दे. सात नंबरचा खेळाडू वाई हातोला संघाचा चढाई करतोय माळेगाव संघावर. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे गुण घेण्याचा प्रयत्न खूप त्यांचा. परत आपल्या पाठीत. माळेगाव संघाचा खेळाडू चढाई करतोय वाई हातोला संघावर. बघूया काय करू शकतात ते आपल्या टीमसाठी. पाटला.
दोन्ही एक एक, दोन्ही संघाला एक एक गुण.
ओके ना.
हाफ टाइम साठी शेवटचे दोन मिनिटं.
अंपायर काही मालूम छे नियम.
उई लारती बोल रहो नहीं के अंपायर पॉइंट.
हा सामना संपण्यासाठी शेवटचे दोन मिनिटं भाऊ. सात नंबरचा खेळाडू वाई हातोला संघाचा चढाई करतोय माळेगाव टीम वर. बघूया काय करू शकतात ते आपल्या टीम साठी. माळेगाव बारा, वाई हातोला एकवीस. गुणसंख्या माळेगाव बारा, वाई हातोला एकवीस. परत तेहतीस नंबरचा खेळाडू माळेगावचा चढाई करत आहे वाई हातोला या संघावर. बघूया आपल्या टीम साठी काय करू शकतात ते. एक पॉइंट माळेगाव. टाइम शेवटचा एक मिनिट.
एक मिनिट बचक नाही.
नऊ नंबरचा खेळाडू वाई हातोला या संघाचा चढाई करतोय माळेगाव टीमवर. तेरा एकवीस गुण पॉइंट. परत आपल्या पाठीत. बघूया काय करू शकतात आपल्या टीम साठी माळेगावचे खेळाडू. परत आपल्या पाठीत. लास्ट एंट्री भाऊ, अंपायर सामन्याची लास्ट एंट्री.